आज आपण पुरणपोळीची कणिक कशी भिजवायची ते बघणार आहोत. अगदी परफेक्ट कणिक, ज्याच्यामुळे पोळ्या मऊ पण होतील आणि तुटणार पण नाहीत. तर हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ही जी चाळणी आहे ही पीठ चाळायची अगदी बारीक चाळणी मी घेतलेली आहे. त्याच्यातनं आपण हे पीठ चाळून घेणार आहोत. बऱ्याच वेळेला परफेक्ट असं पीठ नसतं, जाड असतं किंवा गहू पण चांगले नसतात. अशा वेळेला मग मैदा थोडा घालायचा, थोडंसं मीठ. पीठ चाळल्यामुळे एकदम असं मऊ होतं. आणि आता आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. हे पीठ मी सैलसरच भिजवणार आहे, कारण पुरणपोळीला थोडं सैल पीठ असेल तर पोळी पटकन लाटली जाते. आजकाल विकतचं पीठ बहुतेक वापरलं जातं, त्याच्या पोळ्या मग नीट येत नाही, म्हणून मग असं जर आपण पीठ चाळून घेतलं तर ते परफेक्ट असं पुरणपोळीचं पीठ तयार होतं. म्हणजे थोडासा चिकटपणा पण त्या पिठाला येतो. आता पीठ मळून झालेलं आहे. आता हे थोडंसं असं पसरून घेणार आहे मी आणि त्याच्यावर अगदी दोन ते तीन चमचे पाणी असं. आता थोडंसं पाणी मी लावलं आहे, अगदी दोन ते तीन चमचेच घातलेलं आहे. आणि आता हे कणिक जी आहे ही मी दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. आता आपण ही दहा मिनटं झाकून ठेवणार आहोत. दहा मिनटं झालेत. आता हे आपण जे पाणी घातलं होतं ते सगळं असं शोषून घेतलेलं आहे पिठाने. परत एकदा मळून घेते मी. आता याच्यामध्ये मी तेल घालणार आहे.
एक दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तर परत एकदा मी मळून घेते मी कणिक. आणि याच्यावर परत थोडासा तेलाचा हात लावून परत एक पाच मिनटं मी झाकून ठेवणार आहे. आता मस्त पुरणपोळीची कणिक आहे ती आपली तयार झालेली आहे आणि छान चिकटपणा तिला आलेला आहे. आता मी परत एकदा मळून घेतलेली आहे आणि आता ही जी कणिक आहे आपली पोळ्या करण्यासाठी तयार झालेली आहे. थोडंसं आपण परत तेल लावून घेऊया. अगदी अर्धा चमचा तेल घेतलेला आहे. अशा पद्धतीने जर कणिक मळून घेतली तर पोळ्या पण पुरणाच्या पोळ्या बिघडतही नाही आणि झटपट अशा तयार होतात आणि कडक पण होत नाहीत. मस्त अशी झाली आहे, मस्त चिकटपणा आलेला आहे. पोळ्या करायच्या आधी असं मळून घेऊन परत एक पाच मिनटं आपण एका बाउलमध्ये ठेवून देणार आता मी आणि पाच मिनिटांनी याच्या पोळ्या करणार.
थोडासा वरून परत तेलाचा हात थोडा लावतीये. पुरणपोळ्या करण्यासाठी आपली जी कणिक आहे परफेक्ट अशी तयार झालेली आहे. मस्त असा चिकटपणा आलेला आहे. आता पोळ्या अजिबात बिघडणार नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स देऊन नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह वैशालीज इझी रेसिपीमध्ये.